ग्रामीण पोलीस दलातून एक पोलीस नाईक बेपत्ता झाल्यानं एकच खळबळ उडालेली आहे. Nikhil Randive असं या पोलीस नाईकाचं नाव आहे. मात्र बेपत्ता होण्यापूर्वी निखिल यांनी आपल्या मुलीच्या नावे एक संवेदनशील स्टेटस ठेवलं होतं. यात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावे त्यांनी काही गंभीर आरोपही केलेत. हे सगळं नेमकं प्रकरण काय आहे, पाहूया एक रिपोर्ट.
दौंडमध्ये पोलीस नाईक Nikhil Randive बेपत्ता. व्हॉट्सॲप स्टेटसवर लिहिला भावनिक संदेश. वरिष्ठांच्या छळाला कंटाळून उचललं टोकाचं पाऊल. पोलीस दलाची चार पथकं रणदिवेंच्या शोधात.
नाही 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 लगेच आमचं नाव माणूस पाहिजे.
आम्हाला आमचा माणूस पाहिजे ना, माणूस महत्वाचा आहे आमचा.
दोन दिवस झाले घरात नाही येतो. चिठ्ठी लिहून गेलेलो आहे पोलीस स्टेशनची.
काय हे बघा, बारकी पोरग आहे, एवढीशी बारकी पोरगी, ती काय काय करायचं तिने?
काल पोरीच्या बर्थडेला त्यांनी साधं बोलला पण नाही, पोरीला घेतलं पण नाही. एवढं टेन्शन मध्ये बाहेर पडलेला माणूस तो.
काय कर,
काय झालं काय माहित नाही आम्हाला आता सध्याला.
पोरगी एक वर्षाची झाली, काय करायचं?
दौंड तालुक्यातील यवत पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस नाईक Nikhil Randive अचानक बेपत्ता झाल्यामुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली. बेपत्ता होण्यापूर्वी त्यांनी व्हॉट्सॲपवर भावनिक संदेश पोस्ट केला होता. यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या वागणुकीबाबत गंभीर आरोप केले. गेल्या वर्षभरापासून वरिष्ठांचा वाढता मानसिक ताण, मनमानी आदेश आणि कौटुंबिक परिस्थिती बिघडल्यानं त्यांनी आपली व्यथा मांडली. स्टेटस टाकल्यानंतर त्यांचा मोबाईल बंद असून ते अजूनही सापडलेले नाहीये.
आजपर्यंत कुठल्याही पद्धतीची, म्हणजे कालपर्यंत त्यांनी कुठल्याही पद्धतीचं ग्रीव्हन्स हे वरिष्ठ कार्यालयासोबत मांडलेले नव्हते आणि त्यांनी अचानक ते काल स्टेटस टाकून ते मिसिंग झालेले आहेत. तरी आमचा आता प्रायोरिटी ही आहे की त्या मिसिंगमधून त्यांना ते ट्रेस करणं, त्यांचा शोध घेणं, त्यांना घेऊन येणं आणि त्यांचं काउन्सिलिंग करणं, त्यांचं आणि त्यांच्या फॅमिलीला जे काही मानसिक हे असेल त्याच्या अनुषंगाने त्यांना सपोर्ट करणं, यावरती आमचा भर आहे. बाकी त्यांनी दिलेल्या ज्या अर्जाची इत्यंभूत चौकशी करून तसा अहवाल आम्ही एस पी ऑफिसला पाठवणार आहोत.
पोलीस नाईक Nikhil Randive यांनी यापूर्वी कधीच वरिष्ठांकडे तक्रार केली नव्हती. बेपत्ता होण्यापूर्वी म्हणजे चार डिसेंबरला त्यांनी ईमेलद्वारे वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रार केली. सोबतच व्हॉट्सॲप स्टेटसवर मुलीच्या नावानंही संदेश लिहिला. माझी प्रिय दीदी, आज तुझा पहिला वाढदिवस. आजच्या दिवशी मला तुझा वाढदिवस चांगल्या प्रकारे करायचा होता, पण मी पोलीस नोकरी करतो, तिथे वरिष्ठांची मनमानी चालते. तसंच चार पाच दिवसांपूर्वी तू आजारी होतीस, पण मला मुद्दाम नाशिक, जळगाव, अहिल्यानगर येथे कर्तव्य नेमल्यानं तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाता आलं नाही. यवत पोलीस स्टेशन येथील अधिकारी नारायण देशमुख मला गेल्या एका वर्षापासून सतत त्रास देत आहेत.
माझा नाईलाज आहे, मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेतोय. माझ्याकडनं दीदी तुला वाढदिवसाच्या पहिल्या आणि शेवटच्या शुभेच्छा. या स्टेटसमध्ये Nikhil Randive यांच्या मुलीचा फोटो आहे. यानंतर त्यांनी स्वतःच्या फोटोसोबत दुसरा स्टेटस ठेवलं. यात केलेल्या कामाची पोचपावती आहे, भावपूर्ण श्रद्धांजली निक्स असं लिहिलं. Nikhil Randive यांच्या कुटुंबियांनी हे स्टेटस पाहिल्यानंतर त्यांची काळजी वाढली. पतीचा काहीच ठावठिकाणा लागत नसल्यानं रणदिवेंच्या पत्नीनं दोन मुलांना घेऊन पोलीस ठाणं गाठलं.
फक्त म्हणले की मला त्रास होतोय, मला खूप टेन्शन आलेलं आहे आणि तसेच निघून गेलेले आहेत बाहेर.
काय त्रास होत होता त्यांना?
त्रास म्हणजे पोलीस स्टेशनचा त्रास होत होता, मानसिक त्रास, मानसिक त्रास होत होता त्यांना.
तुम्ही शेवटी त्यांच्या पत्नी आहात, तुमच्या बरोबर त्यांचं काहीतरी बोलणं वर्षभरात झालं?
काहीच नाही बोललं ते, बोललेच नाही ते. त्यांचं त्यांना त्रासच होत होता, ते काहीच नाही बोलणं झालं त्यांचं.
बर बर.
काही दिवसांपूर्वीच त्यांची बदली शिक्रापूर इथं झाली. Nikhil रणदिवेंचं कुटुंबही शिक्रापूरमध्ये स्थलांतरित झालं. पण गेल्या महिन्याभरापासून त्यांना साप्ताहिक सुट्टी दिली जात नसल्याचा आरोप पत्नीनं केलाय. याच तणावातनं Nikhil रणदिवेंनी टोकाचं पाऊल उचललं. सध्या रणदिवेंच्या शोधासाठी चार पोलीस पथकं रवाना झाली आहेत.
चार तारखेला त्यांनी एक मेल केलेला आहे आणि चार तारखेला ते सुट्टीवरती असल्यापासून, ते गावा गावी असल्यापासून तिथूनच ते काल मिसिंग झालेले आहेत. सदर व्यक्तीला शोध घेण्यासाठी यवत पोलीस स्टेशनची चार पथकं आम्ही रवाना केलेली आहेत. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियाशीही आमचे कर्मचारी कंटिन्युअस कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि टेक्निकल सपोर्ट आणि इतर गोष्टींच्या माध्यमातून त्यांची सर्च आणि ट्रेसिंग सुरू आहे.
Nikhil Randive बेपत्ता झाल्यानं पोलीस विभागाचीही चिंता वाढली आहे. या प्रकरणामुळे पोलिसांवर होणाऱ्या मानसिक छळाचाही प्रकार पुन्हा उजेडात आला. त्यामुळे Nikhil Randive सुखरूप मिळतायत का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. Deva Rakhunde, N D T V Marathi, Daund.